नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. तीन वर्षीय व पाच वर्षीय लॉ ॲडमिशनसाठी कॉलेज ॲलोकेशन झालेले आहे दोन्ही वर्षांचे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे नंबर आलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे नंबर नाही आलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले आहेत पण त्यांना ते कॉलेज नको आहे, तर त्या संदर्भात काय करायचं, फ्रीज आणि Betterment म्हणजे काय, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा हे अशा पद्धतीनं कॅप फर्स्ट आणि कॅप राऊंड सेकंडसाठी हे रेग्युलेशन्स आहेत. ठीक आहे, तर फ्रीज, ज्या विद्यार्थ्यांना फ्रीज ऑप्शन म्हणजे काय किंवा Betterment ऑप्शन म्हणजे काय, तर ह्या गोष्टी आपण बघूया, कारण आता ह्या दोन ऑप्शन्स आपल्याला गरजेचे आहेत, या अनुषंगानं माहिती असणं. फ्रीज, ज्या विद्यार्थ्याला कॉलेज Allot झालेलं आहे, मग ते थ्री तीन वर्षाचा विद्यार्थी असू द्या किंवा पाच वर्षाचा लॉचा विद्यार्थी असू द्या, त्याला कोणतंही कॉलेज Allot झालेलं असू द्या, जर त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज घ्यायचं असेल घ्यायचं असेल तर फ्रीज करावं लागेल, कॉलेज फ्रीज करावं लागेल. त्यासाठी हजार रुपये फी आहे, तर ती भरायची. त्याचबरोबर तुमचं अलोकेशन लेटर असेल, त्याचबरोबर सी ई टीचा स्कोअर कार्ड वगैरे जी काही डॉक्युमेंट्स सर्व लागतात, या डॉक्युमेंटच्या अनुषंगानं सुद्धा मी दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे. हे सगळे डॉक्युमेंट घेऊन जावा कॉलेजवर, जे कॉलेज Allot झालेलं आहे त्या कॉलेजवर जावा आणि तिथं तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. जर फ्रीज केलं तर, थोडक्यात फ्रीज करणं म्हणजे त्या कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घेणं. ठीक आहे, काय काय असंही होतं आहे, फ्रीज करतेत पण कॉलेजवर ॲडमिशन जात नाही, गा जाऊन घेत नाहीत, तर ते तुमचं ॲडमिशन कन्सिडर केलं जात नाही. इथं ऑनलाईन नुसतं फ्रीज करून चालणार नाही. जर समजा तुम्ही कॉलेजवर गेला तर ते ॲडमिशन तुमचं कन्फर्म मानलं जाईल. ठीक आहे, तर यासाठी हजार रुपयेसुद्धा फी पे करावी लागणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर Betterment. बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं असते, पण त्यांना समजा एखादा विद्यार्थी आहे तर त्याला जालन्याला मिळालेलं आहे, त्याला पुण्याला पाहिजे. ठीक आहे, जालन्याला मिळालेलं आहे, त्याला पुण्याला पाहिजे, तर तो विद्यार्थी काय करणार, Betterment. मग त्यासाठी सुद्धा जी काय फीज आहे, चार्जेस आहेत हजार रुपये, तर ते पे करायचे आणि Betterment. याचा फायदा की ते तुमचं आहे हे कॉलेज सिक्युअर राहतं. जरी समजा तुम्हाला दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन नाही मिळालं तर जे कॉलेज आहे ते ते तरी Allot होणारच आहे. ठीक आहे, नाहीतर मग जर समजा तुम्ही जो दुसरा पर्याय दिला आहे, पुण्याच्या ठिकाणचं दिलं आहे, तर ते बेस्ट आहे, तर Betterment थोडक्यात ह्यापेक्षा चांगलं अशा पद्धतीने त्याचा अर्थ आहे, ते मिळेल किंवा अन्यथा ते तर तुमचं सिक्युअर राहील.
रिझर्व राहील. ठीक आहे, ते ॲडमिशन तुमची जागा सीट्स रिझर्व राहील. ठीक आहे. फ्रीज म्हणजे काय, जर समजा तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, फ्रीज केला का तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यावंच लागेल. ठीक आहे. आणि दुसरा विषय, जर Betterment केलं तर तुम्हाला तिथं ॲडमिशन घेता येणार नाही पहिल्या राऊंडसाठी. दुसऱ्या राऊंडला जर समजा दुसरं कोणतं कॉलेज नाही मिळालं तर ते तर मिळणारच, मग त्यावेळेस तुम्ही ते घ्या. ठीक आहे. ज्यांना घ्यायचं नाही त्यांनी Betterment ऑप्शन करा. मिळालेल्या ॲडमिशन ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज Allot झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी फ्रीज करा. ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यापेक्षा चांगल्या कॉलेजला, म्हणजे चांगलं वाईट असं काय त्या आता प्रत्येकाची कॉलेजचं कम्पेअर करायची जी काय सिस्टीम आहे किंवा जे काय हे आहे ते वेगवेगळं असू शकते कन्सेप्ट. ठीक आहे. मी तसं म्हणणार नाही चांगलं हे हे वाईट. ठीक आहे. तुम्हाला सोयीस्कर जे पाहिजे असेल तर Betterment ऑप्शन करू शकता. ह्या अशा दोन पद्धतीच्या प्रोसिजर आहेत. तुम्ही सगळे डॉक्युमेंट अगदी दहावी बारावी, आता जे जे ग्रॅज्युएशननंतर जे करणार आहेत त्यांनी दहावी बारावी ग्रॅज्युएशनचे सगळे मार्क लिस्ट वगैरे घेऊन जावा. जर समजा विद्यार्थी रिझर्व प्रवर्गातून येत असतील तर त्यां त्या संदर्भातली जी सगळी डॉक्युमेंट आहेत, caste certificate, caste validity, O B C प्रवर्गातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिलेअर असेल, हे सगळे डॉक्युमेंट, ज्यांचा गॅप असेल गॅप सर्टिफिकेट, हे सगळे डॉक्युमेंट घ्या. स्कोअर कार्ड, ॲप्लिकेशन फॉर्म, ठीक आहे, हे सगळे डॉक्युमेंट कॉलेजवर घेऊन जावा आणि तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे फ्रीज आणि Betterment ऑप्शन तुम्हाला कळलेलं आहे. ठीक आहे. अशा पद्धतीचे अलॉटमेंट लेटर असते, त्याची प्रिंट काढा, तेही लागेल. ठीक आहे. आणि जे काही चार्जेस भरलेले आहेत तर त्याचीसुद्धा रिसिप्ट असते, तर तीही घेऊन जावा. ठीक आहे. हजार रुपये जे तुम्ही भरणार आहे ना त्याचं. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.